नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये सर्वत्रचा सा सार्वजनिक विचार केला तर पार पडलेल्या चार चरणामध्ये काँग्रेस पक्ष आघाडीवर, गठबंधन निर्माण झाल्यामुळे आघाडीवर आहे. आणि त्यातल्या त्यात महाराष्ट्रामध्ये सोलापूर जिल्हा हे सुशीलकुमार शिंदे दीनदलितांचे कनवाळू नेते म्हणून संबोधले जातात. त्यांची कन्या कुमारी प्रणितीताई शिंदे हे अल्प कालावधीतच जनमत आपल्याकडे आकर्षण करून घेतलं असल्यामुळे इतिहासामध्ये ते उच्चांक क्रमांकाने यशस्वी ठरणार असल्याचं इतिहासामध्ये नोंद होणार आहे. आणि प्रणिती शिंदेचा विजय अटळ आहे. काही भागामध्ये सामनेवाले जो प उमेदवार आहे त्याने निरनिराळ्या मार्गाने आपला प्रयत्न केलेला आहे. त्यानुसार त्या प्रयत्नाला कितपत यश येईल ते त्यांनाच माहिती आहे. पण आघाडीवर असलेल्या आपल्या गठबंधनच्या वतीने जे आपली प्रणिती शिंदे अग्रेसर भूमिका घेतलेली आहे त्यांना सर्वच पातळीतील समाजाचे पाठिंबा मोठ्या प्रमाणात मिळाला. आणि सोलापुरातील महाराष्ट्राच्या बाबतीत सोलापूरचा विचार केला तर गठबंधनमध्ये आपले मा मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीचे आडम मास्तर, वंचित आणि एम I am या सगळ्या ह्याच्यात समाविष्ट, राष्ट्रवादी शरद पवार गट याच्यात समाविष्ट असल्यामुळे त्याची एक मोठी फळी, एक ताकद निर्माण त्या प्रणित शिंदेला मिळाली आहे. काही भागामध्ये प्रणित शिंदेच्या बाबतीत नाराजीचं सूर ऐकायला मिळालं होतं सोलापूर परिसरामध्ये, पण कार्यकर्ता करून नाराजी सूर बाजूला ठेवून आज आपल्याला मोदी हटाव भूमिका घेत घेणे असल्यामुळे त्या भूमिकेवर प्लॅटफॉर्मवर सर्वजणच एकत्र आले असून आजपर्यंतच्या इतिहासामध्ये मुस्लिम समाज एकत्र कधी आलेला दिसला नव्हता, पण एकत्र आलेली भूमिका इतिहासाची पहिलीच आहे. मुस्लिम समाज एकत्र येऊन त्या बाबतीमध्ये आवाज उठवलेला आहे आणि हाताला मतदान केलेली भूमिका ही यशस्वी ठरणारी बाब आहे, इतिहासात नोंद करणारी आहे. त्यामुळं आपला विजय अटळ आहे आणि त्याची नोंद इतिहासामध्ये, सोलापूरचं नाव इतिहासामध्ये अजरामर होणार आहे. त्या शिंदे साहेबाच्या आशीर्वादाने आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी केलेल्या आश्रम अविश्रम परि परिश्रमाने आणि त्याला दुजोरा म्हणजे मतदारांनी त्याला कौल दिलेला आहे की बाबा या दोन्ही साखळ गणित एकत्र आल्यामुळे या विजयाची माळ आणि नारळ सोलापुरात, महाराष्ट्रातल्या सोलापुरातलाच विजयाची माळ काँग्रेसचे उमेदवार म्हणून प्रणिती शिंदेचा फुटणार आहे. या सिद्धरामेश्वर नगरीमध्ये त्यांनी मोठ्या प्रमाणात आवाज उठवले, आपल्या कार्याची प्रतिमा डा सम मतदाराच्या समोर आणली, पदयात्रा केली, पंधरा पंधरा मिनटं म्हणून एक एक खेडेगाव करून पिंजून काढले सकाळी सात आठ वाजल्यापासून ते रात्री नऊ दहा वाजेपर्यंत. अशी अल्पवयाचीच प्रणिती शिंदे एवढ्या धावपळीने हे हे प्रयत्न केले. विरोधक लोकांची भूमिका होती, आई गेली बाप गेली, आता ह्याने काय येणार आहे, पण त्याला त्याने खचून लाथाळून त्याने उच्चांक क्रमांकाने येणार आहे यात वाद नाही. असं एक माझ्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्त्याचं मत आहे. मी इंटक कामगार कार्यकर्ता असल्यामुळे मला याचं गणिताचा अभ्यास या टाईपनं मी करून आपल्या पुढं मी प्रकट करीत आहे.